पालिकेत भ्रष्टाचार मुक्त कारभार चालवण्यासाठी मला दादापीर साहेबांचा आशीर्वाद हवाय. साधुसुफी संतांचा आशीर्वाद घेण्यासाठी दादापीरच्या दरबारात. निलंगा शहरात जनता सुखी, समाधानी, आनंदी आणि हसत खेळत हिंदू मुस्लिम एकतेचे नेहमी दर्शन घडत राहावं यासाठी मी हजरत दादापीर दर्ग्याच्या दरबारात येऊन दर्शन घेतलं. सय्यद शाह हैदरवली नबीरा कादरी यांचा आशीर्वाद सर्वांनाच असतो. जे कोणी येईल त्यांना आशीर्वाद ते देतच असतात. त्यामुळे मी दर शुक्रवारी हजरत दादापीर दर्गा येथे येऊन दर्शन घेत आशीर्वाद घेत असतो. आज दादापीर दर्ग्याला मी मागणी केली की भोळीभाळी निलंग्याच्या जनतेला चौफेर विकास करण्यासाठी मदत स्वरूपात मला भरभरून आशीर्वाद देत माझ्या हातून 24 तास 5 वर्ष जनसेवा करण्याची सुबुद्धी द्यावी. माझ्याकडे जात पात पंथ धर्म हे भेदभाव पूर्वीपासूनच नाहीत, तरीही माझ्या डोक्यात कोणताही अहंकार कदापि येऊ नये यासाठी दादापीर दर्ग्याला मागणी केली. माझं जीवन, माझा पूर्णतः वेळ जनसेवेसाठी जावा यासाठी मला जनतेने आशीर्वाद द्यावा. माझी भावना स्वच्छ आणि निर्मळ असून जनसेवा करण्यासाठी मला नगराध्यक्ष पदावर विराजमान करावा अशी जनतेला मी विनंती करतो. अशा प्रकारे शिवसेना उद्धव ठाकरे व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार लिंबणप्पा महाराज रेशमे यांनी हजरत दादापीर दर्ग्याला चादर अर्पण आणि दर्शन घेतल्यानंतर जनतेला केली.
निलंगा नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि लिंबन रेशमे हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या माध्यमातून निलंगा नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि ते घरोघरी डोर टू डोर जाऊन जनतेला मी विकास कामाच्या माध्यमातून जनसेवा म्हणून जनसेवक म्हणून काम करणार असल्याचे ते शाश्वत देत आहेत. आज ते हजरत दादापीर दर्गा, जे हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक मानला जातो, या ठिकाणी त्यांनी साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. काय सांगाल महाराज, आज तुम्ही हजरत दादापीर दर्ग्याच्या चरणी नतमस्तक झाल्यात, काय मागणी केलेली आहे साहेबांसोबत, काय आशीर्वाद घेतला?
मी दादापीर दुवा आज मी दर शुक्रवारी मी इथे येतो. दर शुक्रवारी माझ्या दर्शनला येतो. साहेब असलं तरी बी येतो, नाही असलं आल्यानंतर भेटतो. साहेब फोन करतात, मी येतो. आज तर म्हणजे आता मी हे नगर परिषद म्हणजे एक हे घर सगळ्याचं घर आहे समजून सांगून, तर त्या दृष्टिकोनात बाबा दादापीरला सांगलं एक चांगली बुद्धी द्या आणि चांगलं काम करण्यासाठी. मी 18 पगड समाजाला तर कधी म्हणजे वेगळं समजेल नाही, पण माझी विनंती की अजून बी माझ्यामध्ये कुठलं दोष असलं तर सगळं काढून टाका आणि चांगले गुण माझ्यात द्या आणि भ्रष्टाचार मुक्त करावं निलंग्याचं. ह्या दृष्टिकोनात मला त्या त्या म्हणजे त्यांचा सेवक म्हणून मला त्यांनी सेवा करण्याची संधी द्यावं, एवढं माझी म्हणणं.
आज तुम्ही साहेबाचा आशीर्वाद घेतलाय, मुस्लिम समाज असेल, लिंगायत समाज असेल, मराठा समाज असेल व SC ST समाज असेल, OB समाज असेल, ह्या सर्व घटकांना आपण काय आवाहन करणार आहात?
सगळ्या जनतेला माझी विनंती आहे, आपण सगळे माझे बंधू आहेत, बहीण, माझे वडील बंधू बहीण, सर्व युवक मित्राला माझी विनंती आहे, युवतीला माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी चांगलं निलंगा, एक सुंदर निलंगा आपण करूया आणि सगळ्याच्या आशीर्वादानंच करू शकतो. मी मी एकलं करणार नाही. हे लोक म्हणतात की बाबा आम्ही केलो, तू केलं, मी केलेलं नसतं, ते मतदारच केलेलं राहतं, मतदारच्या जीवावरच केलेलं राहतं. पण ते मी हे पणा माझ्यातून काढून टाकणार आहे आणि हे सगळं तुम्ही केलं म्हणून मी दाखवणार.
शेवटचा प्रश्न, आता ह्याच हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक मानला जाणारा हजरत दादापीर दर्ग्याचा उरूस म्हणजे ही 2-3 दिवसात ठेपलेला आहे. त्यानिमित्तानं भाविभक्त प्रत्येक राज्यातून या ठिकाणी येतात दर्शनासाठी, आपणही त्या ठिकाणी उपस्थित राहत आहे. आता ह्या निमित्तानं आपण त्यांना काय आश्वासित करणार आहे, काय आश्वासन देणार आहे?
नाही, त्यांना सगळ्याला माझे विचार म्हणजे त्यांच्या पुढे मांडणार आहे किंवा तुम्ही सगळ्यांनी एकमेक सगळे जितके वडील म्हणजे त्यांचे आता इथं येणारे सगळे इथं बाहेरचे आलेले सगळे ते माझे बंधूच आहेत. त्यांचे पाहुणे पिवणे जे असतील, मित्र असतील, त्या परिवाराला त्यांनी सांगावं की यावर महाराजाचा मागे राहावं म्हणून सांगणार तुम्ही. आणि शरदचंद्रजी पवार म्हणजे आमची दोघांची आघाडी आहे, शहर विकास आघाडी आहे. तर माझा धनु म्हणजे मशाल चिन्ह आणि तुतारी वाजवलेली, त्याला सगळ्यांनी मतदान करा असं माझी विनंती आहे सगळ्यांना.
मशाल हातात घेऊन मला विजयी करा आणि तुतारी वाजवून विजेता जल्लोष आपण साजरा करूया, अशा पद्धती या ठिकाणी हजरत दादापीर दर्ग्याला देवस्थानाला त्यांनी साकडे घातलेत आणि महाराजा आशीर्वाद घेतला. मी आपलं अस्लम झालेकर, APN Marathi न्यूजसाठी निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.